नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मुखी हरिनाम, ओठी तुकोबा ज्ञानोबाचा गजर असं करत वारकरी कोणी आता देहूहून तुकोबारायाच्या पालखीबरोबर पुण्याकडं त्यांचं मार्गक्रमण चालू आहे, तर कोणी वारकरी अलंकार अलंकारनगरी म्हणजे आळंदीमध्ये ज्ञानोबारायाच्या मंदिराच्या आसपास आहे. आज रात्री आठ वाजता ज्ञानोबारायाचं प्रस्था ज्ञानोबारायाच्या पालखीचं प्रस्थान पंढरपूरकडे होणार आहे आणि आजचा मुक्काम ज्ञानोबारायाच्या पालखीचा मुक्काम म्हणजेच ज्ञानोबा महाराजांचा मुक्काम त्यांच्या आजोळी आळंदीतच असणार आहे. उद्या वीस आणि एकवीस तारखेला ज्ञानोबा माऊलींची पालखी आणि तुकोबा रायाची पालखी या दोन्ही पालख्या पुणे शहरात मुक्कामाला असणार आहेत. पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या दोन ब मोठ्या अशा विठ्ठल मंदिरात या पालख्यांचा मुक्काम राहणार असून असंख्य पुणेकर आणि पुण्याच्या आसपासचे लोक तिथं या दोन्ही संत महात्म्यांचं दर्शन, पालख्यांचं दर्शन घ्याय घेण्यासाठी त्यांच्या पादुकांना पदस्पर्श त्यांचा स्पर्श त्या करण्यासाठी पुण्यात गर्दी करणार आहे. त्यामुळं साहजिकच पुण्यातील वाहतूक व्यवस्थेत पण पोलिसांनी बदल केलेला आहे. कारण ज्या भागात या दोन्ही पालख्या थांबतात, ज्या भागात पुणे शहरात ज्या भागातून या प्रवेश करतात त्या भागात वारकऱ्यांची प्रचंड अशी गर्दी असते आणि ही गर या गर्दीचा त्रास मूळ पुणेकरांना होऊ नये यासाठी पुणे पोलीस मग वाहतूक मार्गात बदल करत असतात. एकवीसला दोन्ही पालख्यांचा प पुणे शहरातील मुक्काम संपल्यानंतर बावीस तारखेला सकाळी संत ज्ञानोबारायाची पालखी हडपसरच्या गाडीतळापर्यंत, तेथून ती मग सासवडकडे प्र प्रस्थान करेल आणि सासवड गाठताना तिला अवघड असा दिवे घाट पालखी पार करेल. त्या पालखीसोबत असलेले लाखो भाविक हा दिवे घाट कुठलंही टेन्शन न घेता, कुठलंही आपल्याला त्रास होईल याची काळजी न बाळगता हा घाट पा पार करतील आणि बावीसला संध्याकाळी ज्ञानोबा रा रायांची पालखी ही सासवड मुक्कामी थांबेल आणि तिथून पुढं मग जेजुरी, नीरा, फलटण, अकलूज, वाखारी वाखरी त्यानंतर पंढरपूर असा तिचा मार्ग असणार आहे. पालखीचे या अठरा दिवसाच्या प्रवासात काही ठिकाणी गोल रिंगण असतील, काही ठिकाणी उभी रिंगणं पण असतील, काही ठिकाणी विसावा असेल आणि माऊलींच्या पादुकांना निरेचं स्नान पण याच ह्याच्यात होत असतं. हेही तेवढंच. काल संध्याकाळपासून पुणे शहर आणि आसपासच्या परिसरात जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळं साहजिकच नद्यांना पूर आला आहे. मुठा नदी दु दुथडी भरून वाहत आहे. इंद्रायणीलाही पूर आला पूर आला असून तिनं ज्ञानोबारायांच्या मंदिराला घेरलेलं असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळते. हा पाऊस असाच चालू राहील का? ह्या ऊन, वारा, पाऊस या याच्यात बा वार वारकरी असाच अठरा दिवस प्रवास करत पंढरपूर गाठतील आणि विठुरायाचं दर्शन घेतील एवढं निश्चित. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. आज बाळासाहेब ठाकरेंनी मराठ्यांसाठी, मराठ्यांचा आवाज मुंबईत कायम राहावा यासाठी स्थापन केलेल्या शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन आहे आणि आज एकोणसाठावा वर्धापन दिन महाराष्ट्रात शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे दोन्ही गट साजरा करत असून दोन्ही बाजूचे शिवसैनिकात मोठा उत्साह दिसून येत आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.